नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत एक प्रसिद्ध मराठी अभिनेता चैतन्य सरदेशपांडे यांच्या आयुष्याविषयी. चैतन्य सरदेशपांडे हे एक उत्तम अभिनेता आणि मॉडेल आहेत. त्यांचा जन्म 28 नोव्हेंबर 1995 रोजी मुंबई, महाराष्ट्र येथे झाला असून सध्या ते 29 वर्षांचे आहेत. त्यांची उंची आहे 5 फूट 9 इंच आणि वजन सुमारे 70 किलो. ते भारतीय असून हिंदू धर्माचे पालन करतात. शिक्षणाबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी शालेय शिक्षण महाराष्ट्र पब्लिक स्कूल, औरंगाबाद इथून पूर्ण केलं आणि त्यानंतर महाविद्यालयीन शिक्षण मारवाडा एम मंड कॉलेज, पुणे येथून पूर्ण केलं. त्यांनी B.Com पदवी प्राप्त केली आहे. त्यांनी छोट्या पडद्यावर पदार्पण 2019 साली एका मालिकेमधून केलं आणि त्यानंतर मराठी चित्रपटसृष्टीतही त्यांनी आपली छाप पाडली. त्यांचा पहिला चित्रपट 2018 मध्ये आला आणि पुढे एका लोकप्रिय चित्रपटात 2024 मध्ये झळकले. त्यांच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये त्यांचे वडील दानसेश सरदेशपांडे हे आहेत. चैतन्य सध्या अविवाहित आहेत. त्यांना प्रवास करायला खूप आवडतो आणि काळा रंग हा त्यांचा आवडता रंग आहे. ते एका एपिसोडसाठी सुमारे 18,000 रुपये मानधन घेतात. अभिनयासोबतच ते एक उत्तम थिएटर आर्टिस्ट देखील आहेत. तर मंडळी, तुम्हाला चैतन्य सरदेशपांडे यांचा अभिनय कसा वाटतो? त्यांचं कोणतं पात्र सर्वात आवडलं? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या SerialSutra चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.